नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या न्यू व्लॉगमध्ये. आज आहे संडे. संडे घरी बसून बसून कंटाळा आला.
मग आम्ही निघालो तळ्याला.
हां, चाललो आम्ही तळावला. काय करणार घरी बसून पण. बघू शकता तुम्ही किती जंगल आहे आणि या जंगलमधून फक्त आम्ही चार जण जात आहेत. त्यामध्ये पण एक गोळू आहे. हा बघा, एकदम विराना जंगल आहे. आजूबाजूला बघा नैसर्गिक एकदम वातावरण खूप सुंदर.
मस्त बटरफ्लाय वगैरे आहे.
रस्ता फक्त बघा किती भारी आहे. फक्त पायवाटा ही. जे माणसं डेलीचे येत असतात त्यांनी रस्ता मस्त बनवून ठेवलेला आहे. कचरा वगैरे साफसफाई केलेली आहे इकडे. चालण्याची वाट एकदम चांगली झालेली आहे. तळ्याचं पहिलं स्टेशन लागलेलं आहे आणि इथं पब्लिकची मजाच आहे.
फुटबॉल प्ले आहे.
फुटबॉल खेळतात. अशा नेचरमध्ये त्यांना पण फुटबॉल खेळायला खूप आनंद होत असेल म्हणून ते लोक इकडे येतात. पण इकडे बाहेरची पब्लिक अलाउड नाही आहे, फॉरेस्टवाले पकडतात. आम्ही आमच्या लोकेशनकडे पोचलेलो आहे आणि आमची फॅम आमची फॅमिली पहिलीच पोचलेली आहे. ते एक टापूवरती गेलेत. त्या टापूचं नाव आहे माउंटन अकाई. तुम्हाला दाखवतो मी माउंटन अकाई. हे बघा, ही पूर्ण इथे ऑलरेडी आमची फॅमिली पोचलेली आहे. या टापूवरतीच जायचं आहे आम्हाला. या माउंटन अकाईवर जाण्यासाठी काय सोय तर नाही आहे, पाण्यातूनच जावं लागेल वाटतं. बघूया किती खोल आहे. ए आमच्या अतिशला उचलून घ्या कोणीतरी. हा घ्या, अतिशला उचलून घ्या.
आता आता नेऊन दे, पॅन्ट राहू दे, जा भिजवतो.
हा घे घे अतिशला घे, उचलून घे.
ओय, कुठून जायचं?
हा असंच क्रॉस करायचं आहे. चला ए श्रियानला, ए श्रियानला टुपावर बसून चला.
अतिशला भिजवा भिजवा.
अरे
माउंटन अकाईवर जाण्याचा रस्ता एकदम भारी आहे, मजा येते भिजत भिजत जायला. ए आमच्या गोल्याला बसवा.
अरे काय रे तू
वाव, टापू एकदम भारी आहे. टापूचं नाव पण आमचं एकदम भारी आहे, माउंटन अकाई. अतिक सांभाळू ना. अखेर क्रॉस केला. काय बनवायला लावलाय?
अजून तर जेवण नाही केलंय ना, एवढी लवकर लवकर बोलाय.
वाव, सोय तर एकदम भारी आहे यांची. काहीतरी नवीन स्टाईल दिसते.
ए श्रिया
कुठे आग तर पेटताना दिसत नाही, फाट्या पण नाही आहेत यावेळी. काहीतरी एक नवीनच सिस्टम आहे. थांबा जरा. अरे वा, भारी गॅस आहे.
आता आम्ही टेक्नॉलॉजी वापरू.
टेक्नॉलॉजिया टेक्नॉलॉजिया. हा हा फिश पण आहे. वाव,
पडशील पडशील.
मस्त असं नेचर मध्ये येऊन खूप असं मस्त वाटतं इकडे आल्यावर. हवा वगैरे एकदम व्यवस्थित. अशा नेचर मध्ये येऊन अशी एकदम ताजी आणि फ्रेश मच्छी खाणं म्हणजे नशीबवान आम्ही आहेत. आणि इकडं माझी बायको पकडायला लागली खेकडे, चिंबोरी.
काकी होत्या पाहिलास?
ए दाखव, एक तरी पकडली की नाही? ठेवली? दाखव किती मोठी पकडली. अरे बापरे, एवढी मोठी पकडली. अरे वाव, काय नाही, चालेल चालेल, पकड पकड, असे चार पाच पकड, काम होईल तुझं. एक आहे.
काकी होत्यात पण होत्यात.
आणि इकडे फिश पकडून आणलेली आहे. दाखवा जरा, आम्हाला पण दाखवा किती भारी.
गेल्या टायमाला मी मोठी पकडली होती, छोटीवाली एकदम.
हा अच्छा,
पण या टायमाला मी मोठी जाले घेऊन आलो. जास्त नाही मिळली, पण थोडाफार तर धरलाच.
अरे वाव, खऊल आहे. अरे वा, अरे जबरदस्त आहे. अरे अरे अरे, फुल जिवंत आणि फुल फ्रेश. उडायला लागली मच्छी. ही ही सगळ्यात मोठी आहे. ही बघ कशी कशी उडते.
थैल्यान थैल्यान बाबू, थैल्यान ती तुटी.
वाव. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही आमची फॅमिली किती एन्जॉय करत आहे तलावामध्ये.
हे जीप काढून असा दाखवा, असा बाय. दाखवा असा जीप ना.
दादा, मी बघ की मच्छी पकडून.
रिसॉर्टला मित्रांनो कशाला जायचं, आपल्याकडे इतकं नैसर्गिक वातावरण आहे, हे सगळं आहे, त्यामुळे आम्ही रिसॉर्टला जात नाही.
सायकल कसा चालवायचा समजते.
तर मित्रांनो बघू शकता तुम्ही किती इकडे पाऊस चालू आहे. या अशा लोकेशन मध्ये पाऊस कंटिन्यू येतच असतो. बघा वा, ही पूर्ण आमची फॅमिली पूर्ण सत्री घेऊन अशा लोकेशन मध्ये पण त्यांना मस्त मजा येत आहे. तर हे आमचे या बेवडे मित्र आहेत, जरा त्यांना लागतेच. हा ते लोक बघा कसे. तुम्हाला काय बोलायचं आहे का या व्हिडिओ मध्ये?
नाही, म्हणजे मोसम एकदम कडक आहे तेवढंच बोलू शकतो, बाकी की नाही.
हा
आम्ही पार्टीचा एन्जॉय मस्त एक नंबर.
हा अरे वा.
मच्छी फ्राय आहे, सर्व
हा
ये मेरा ठंडा है.
आहे.
टोनू तुम्हाला काय बोलायचंय?
नाही.
काहीच नाही बोलायचंय.
नाही, टोपी निघली.
अरे वा. बाकी आमची पूर्ण फॅमिली इकडे आहे. पाऊस भरपूर चालू आहे. अं, माझा फोन तर भिजतच आहे, तरी पण आपला म्हणजे अं, आपल्या सबस्क्रायबर जितके पण आहेत तितके सगळ्यांना व्हिडिओ तर दाखवा लागतोच.
अरे जेवण आहे इकडं. बाने बाने
किती पाणी असला किती काय असलं तरी पण.
तो पण बाने.
हा इकडे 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 हा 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 इकडे जेवण आहे ना तुमचं. अरे वा, इकडे मच्छी फ्राय आहे, सत्रीने झाकलेलं आहे, ते टेन्शन नका घेऊ. अरे तू आतमध्ये आहे.
आम्ही अचानक वाले नाही.
हा यो आमचा बाणे इथं आतमध्ये लपलेला आहे.
आहे.
रेनकोट नाही भेटला त्याला.
दाखव आतमध्ये काय काय लपवलेलं आहेस तू. अरे बापरे, एवढं इतका मच्छी. आणि आमचा अतिश मस्त रेनकोट घालून आलेला आहे इथं.
जादू दिसत आहे.
हा
चला एवढं.
हा.